भाजपा आघाडीच्या गाठीला आता 304चं समर्थन. लोकसभा सभापती निवडणुकीमध्ये मोदी आघाडीचं पारडं जड. लोकसभा सभापती निवडणुकीमध्ये मोदी आघाडीचं पारडं जड ठरणार आहे. भाजपा आघाडीच्या गाठीला आतापर्यंत 304चं समर्थन. 304 खासदारांनी समर्थन दर्शवलेलं आहे. लोकसभा सभापती पदासाठी निवडणूक प्रक्रिया बुधवारी पूर्ण होईल. दरम्यान भाजपा आघाडीच्या गाठीला आतापर्यंत 304चं समर्थन दिसतंय. त्यामुळे लोकसभा सभापती निवडणुकीमध्ये मोदी आघाडीचं पारडं जड असल्याचं दिसतंय. बुधवारी लोकसभा सभापती पदासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे आणि या निवडणूक प्रक्रियेमध्ये भाजपाचंच पारडं जड असल्याचं दिसतंय.